त्यांनी ऐका, जे आतमध्ये आहे त्यांनी ऐका. परमप्रीती महानुभाव दर्शन नावाचं महानुभाव पंथामध्ये यूट्यूब चॅनल आहे. ते यूट्यूब चॅनल जे आहे ते त्या यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक इथे आलेले आहेत. माननीय श्री दिनेशजी येवले साहेब हे इथे आलेले आहेत आणि या चॅनलचे मार्गदर्शक आदरणीय श्रद्धेय पूजनीय आचार्य श्री बांधकर बाबा, बाबाजी मार्गदर्शक आहे. येवले साहेब हे बाबांचे शिष्य आहे, तरीही बाबाजी त्यांना आज शुभेच्छा देत आहे, आशीर्वाद देत आहे आणि सांगत आहेत की बाबा तुमच्याकडून, साहेब तुमच्याकडून अशीच धर्मसेवा नेहमी घडत राहो. तुम्हाला जर महानुभाव पंथाचा कोणताही कार्यक्रम पाहायचा असेल तर तुम्ही यूट्यूबवर, मोबाईलमध्ये यूट्यूब आहे, यूट्यूबवरती सर्च करू शकता. मराठीमध्ये लिहायचं परमप्रीती महानुभाव दर्शन, परमप्रीती महानुभाव दर्शन हे नाव यूट्यूबवर टाका तर तुम्हाला लगेच तिथे महानुभाव पंथाचे सगळे कार्यक्रम येतील. अ, त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ते आपल्या पंथी आहे. आपल्या बाबांनी त्यांना मार्गदर्शन करून हे चॅनल उघडलेलं आहे. मार्ग मार्गदर्शक बाबा असल्यामुळे आपण सर्वांनी त्या चॅनलचं जे काय सबस्क्राईब वगैरे जे असेल ते करा. आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी कार्यक्रम त्या यूट्यूब चॅनलवरती पाहत जा. धर्माचे कार्यक्रम आहेत ते सगळ्यांनी पाहत चला, हे महत्वाचं आहे. ते पूजनीय आचार्य श्री बांधकर बाबा व व्याकरणाचार्य राजशास्त्री बांधकर हे दोघ जण साहेबांना त्यांच्या कार्याबद्दल त्यांचा सत्कार करत आहे. जे उभे आहेत त्यांनी टाळ्या वाजवू शकता आणि जे खाली बसले त्यांनी टाळ्या वाजवू नका, तिथे उभ्या करा. धर्माचं खूप सुंदर काम करत आहे. युट्यूबवरती चॅनल आहे, साडेतीन लाख लोक त्यांचा प्रत्येक कार्यक्रम पाहतात. आणि ही फलश्रुती फक्त हे जे केलेलं आहे फक्त एका महिन्यामध्ये केलेलं आहे. मागच्या चोवीस तारखेला, मागच्या महिन्याच्या चोवीस तारखेला हे सुरू झालं आणि लगेच या या एका महिन्यामध्ये त्यांनी साडेतीन लाखापर्यंत त्यांचे व्ह्युअर झालेले आहेत. चला त्यांना देवपूजा करायची.